नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आला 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 तुझ्या बी खात्यात आला, आला का नाही? आत्ताच बघ, अरे आत्ताच आला अशीन हप्ता. अरे आजच आजच आज हप्ता खात्यात आला अशीन. अरे नशीन आला तर मग काय, जय रामकृष्ण हरी. अरे बा, असेच असेच व्हिडिओ पाहू राहिलो मी सकाळपासून, म्हणून म्हटलं थोडंसं कसं बनवा की काय चालू आहे काय नाही. सकाळपासून असंच पाहू राहिलो मी की शेतकऱ्याच्या खात्यात नमोचा हप्ता आला, नमोचा हप्ता आला, परंतु काय कोण कंद बी नाही आला. बघा, नमोचा हप्ता जो आहे हे सरकार असं मी ऐकण्यात आलं होतं की नमोचा 6वा हप्ता आणि 7वा 8वा हप्ता, 7वा हप्ता आणि 8वा हप्ता हा एकत्रित देण्यात येणार आहे. परंतु तशी तर काही अपडेट आतापर्यंत देखील मा कानावर आलेली नाही आहे. परंतु काय अपडेट आहे त्याच्याबद्दल, म्हणजे 7वा हप्ता कधी येणार आहे आणि 8वा हप्ता त्यासोबतच येणार आहे का, याच्याबद्दल मी पुरी डिटेल माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देतो. आणि जर का याचाही असला, कारण की आपल्याला खूप वेळा असं होईल आहे की 2 हप्ते एकसाथ आपल्या खात्यात यायला जर का जास्त डिले झाला असेल तर होऊ पण शकते की आपल्याला दोन्ही हप्ते आपल्या खात्यात मिळण्याची गुंजाईश आहे. परंतु कितपर्यंत यात सत्यता आहे हे आपण पाहून घेऊया. बघा मित्रांनो, PM सन्मान निधीच्या अंतर्गत, PM किसान सन्मान निधीच्या अंतर्गत राज्य शासनाकडून जी, केंद्र शासनाकडून जी योजना चालू करण्यात आली तिच्याच अंतर्गत Namo shetkari सन्मान निधी ही योजना देखील चालू करण्यात आली होती. या दोन्ही योजनेमधून आपल्याला 12,000 रुपये मिळत असतात. परंतु शासनाचं असं म्हणणं होतं की आम्ही ही रक्कम वाढ करून देऊ आणि 15,000 रुपये रक्कम देऊ. काय माहिती काय ती कधी देते, माझी पुढची पिढी घेणार लाभ, मला तर काही भेटून नाही राहिला. मला वाटतं बहुतेक माझी पुढची पिढी येणार ना ते घेणार 15,000 रुपयाचा लाभ. कारण वाटत तर नाही, कारण 4-5 दिवस राहिले माझे, 4-5 दिवसांनी मी उचकतो. मग 4-5 दिवसानंतर झाल्यावर तुम्ही बी सांगा काय हाल चालू आहेत तुमचे, तुम्हाला भेटली का वाढीव रक्कम. तर शासनाला खूप वेळा असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की खूप साऱ्या मीडियाद्वारे विचारले जाते की बा तुम्ही 7वा हप्ता आतापर्यंत वितरित का नाही केला. तर शासन म्हणते आमच्याकडे निधीची कमतरता आहे आणि आम्ही आता अधिवेशनात गुंतलेलो होतो आणि अधिवेशनात गुंतले असल्यामुळे आम्हाला हप्ते वितरित करता येत नाही. घोटाळे होतात का? हा राजू, घोटाळे होतात त्यातून? होतात होतात, ते सुरळीत चालते तुमचं काम. आणि जर काय असं म्हटलं की बा हप्ते वितरित करा, शेतकऱ्यांची निधी द्यायला लागते शेतकऱ्यांना, नाही मग आमच्याकडे निधी नाही आहे. एक काम करतो ना, बाया नाचवायला पैसे देतो ना, ते आहेत तुमच्याजवळ. अबे लेक हो, काय बोलायला लावून राहिले बे लेका मला व्हिडिओ बिनकाम स्ट्राईक फाईक घेईन बसायला घेईन. कसं आहे मित्रांनो, घपले करताना याच्यावर पैसे सापडतात, वेगवेगळे कार्यक्रम साजरे करायला, इव्हेंट साजरे करायला यांच्याकडे पैसे सापडतात. परंतु काय शेतकऱ्यांची जेव्हा गोष्ट येतो तेव्हा म्हणतात आमच्यावर पैसा नाही, निधी नाही. चला मानलं बा तुमच्याकडे निधी नाही, सरकार गरीब आहे आपलं, आपला महाराष्ट्रही गरीब आहे. अबे पोकळ बांबूने फटके मारणार होता का पुढच्या बाजूने म्हटलं निधी नाही तर. आणि अशी अशी अफवा उडत होती की बा 7वा हप्ता आणि 8वा हप्ता हा आपल्याला एकसाथ खात्यात मिळणार. या गोष्टीत की अरे बा 7वा हप्ता तर शेतकऱ्याला भेटून राहिला, तोच तर शासनाच्या बोकांडीवर आला द्यायला, आणि तुम्हाला 8वा हप्ता कधी देणार? हो, होऊ शकते जर का लयच डिले झाला, जर का 6 महिन्याचा कालावधी अधिक ओलांडला, म्हणजे जर का टोटल 6 महिने झाले तर भेटू शकतात. कारण की आता होऊच राहिले 6-7 महिने तर होऊच राहिले ना तो मागचा हप्ता भेटून, तर बहुतेक होऊ बी शकते, पॉसिबिलिटीज आहेत. जर का शासनावर जर शेतकरी संघटनेने दबाव टाकला तर होऊ पण शकते. पण सध्या कसं मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील चालू आहे, त्यामुळे तिकडे आंदोलन वगैरे देखील शेतकरी गुंतलेले आहेत आणि त्याच्या मागे सुद्धा शासन गुंतलेलं आहे. तर त्यामुळे काय होतं की हप्ता थोडा डिले होता, पुढे लोटला जात आहे. हो, जर का टाईम ओलांडून गेला की आपल्याला 4 महिन्यातून भेटत असते, तो जर 8 महिन्यावर जर का गेला तर मग होऊ शकते. जर का 8 महिन्याहून जर का तो गेला हप्ता, काही 6-7 महिने झाले असते, 1 महिना राहिला, जर का तो 8 महिने ओलांडले तर 100 1% चान्स आहेत की आपल्याला आपले दोन्ही हप्ते खात्यात मिळून आपण असं म्हणू शकतो की बा आम्हाला आमचे दोन्ही हप्ते एकसाथ आमच्या खात्यात द्या. परंतु शक्यतो असं होणार नाही, कारण की शासनाचे हेच बोकांडी जीवार येत असते त्यांना. तर तुम्हाला कधी देणार की 8वा हप्ता ते तो बरोबर इथून 6 महिन्यात देणार. शेतकरी आहे तर ते संबंधित शेतकरी तसाच आहे, त्याला हे काय चॉकलेट दिलं की झाला खुश राहतो लहान पोरासारखा. भेटूया पुन्हा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये सांगत जा ना शासनाचे निर्णय काही जर का तुमच्याबद्दल तुमच्या गावातलं जर का अपडेट गिपडेट असेल तेही सांगा, तेही सांगतो. पण जर का हो तेच जर का तुमचं नाव घेऊनही सांगतो बा, असं काही नाही. पण आता ते पीक विमा पाहणी चालू आहे ते करून घेजा, त्यामुळे कसं तुम्हाला नुकसान भरपाई जर का झाली तर मिळून जाणार. तर भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो म्हणजे जय महाराष्ट्र.